नगर जिल्ह्यातील कृषी कन्या राहीबाई पोपेरे यांनी देशी बियाणांचं जतन करून बियाणांची बँक तयार करून देशात एक आदर्श निर्माण केला आहे. आपली संस्कृती जीवापाड जपणाऱ्या माऊली बीजमाता राहीबाई पूर्णतः निरक्षर असल्या तरी त्यांचे कार्य विद्वानालाही खाली मान घालायला लावणारं आहे हे म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. राहीबाई पोपेरे या जगासाठी एक आदर्श महिला ठरल्या आहेत. त्या पूर्णतः निरक्षर असल्या तरी त्यांचे कार्य 100 पदव्या घेणाऱ्या विद्वानालाही खाली मान घालायला लावणारे आहे. नगर जिल्ह्यातील कोंभाळणं या आदिवासी पाड्यावर त्या राहत असून 10-12 घराच्या या वस्तीत जाण्यासाठी आज धड रस्ता देखील नाही. संपूर्ण देश रासायनिक शेतीच्या माध्यमातून दररोजच्या जेवणातून आपल्या उदरात विषाचीच शेती करीत असताना या माऊलीने सीड बँकेच्या माध्यमातून 72 लाख गावठी बियाण्याचे जतन करून त्यांचा शेतीत उपयोग केला जात आहे. दिवसाला त्याच्या या प्रोजेक्टला देशभरातून किमान 100 तरी विद्यार्थी भेट देऊन गावठी भाज्या व धान्यांची माहिती जाणून घेतात. अशा प्रकारचा हा जगातील एकमेव प्रोजेक्ट आहे. राहीबाई त्यांच्याकडील तांदूळ शिजवायला घातल्यावर त्याचा सुगंध जवळजवळ 1 किलोमीटर अंतरापर्यंत दरवळतो. हे पारंपरिक व चविष्ट आणि पूर्णतः नैसर्गिक असलेले बियाणे जगात कोणाकडेच उपलब्ध नाही, कारण आज सगळीकडे फक्त संकरित बियाणे तेवढे उरलेले आहेत. त्यांच्याकडे एकट्या वालाचे अस्सल 20 प्रकार उपलब्ध आहेत. नैसर्गिक शेतीतून पिकवलेल्या उत्पादनातून निर्माण होणारे बियाणे त्या मातीच्या माठात जतन करून ठेवतात. विशेष म्हणजे 2018 साली जगातील सर्वात प्रतिभावान 100 महिलांमध्ये राहीबाई यांचा समावेश करण्यात आला असून कान्स फिल्म फेस्टिवल फ्रान्स येथे सीड मदर या त्यांच्या आयुष्यावरील लघुपटाला तिसरे पारितोषिक देखील मिळाले होते. या मानासह त्यांना राष्ट्रपतीच्या हस्ते नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवाय आणखी 3 जागतिक स्तरावरील पुरस्कार लवकरच त्यांना जाहीर करण्यात येणार असल्याचे समजते आहे. आपली संस्कृती जीवापाड जपणाऱ्या या बीज मातेला आमच्या चॅनलतर्फे मानाचा मुजरा. ग्राउंड रिपोर्ट तेजस्विनी महाले सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Nagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.